आरोपी उपेंद्र पावसकर संपत्तीच्या वादातून सतत श्रीधर पावसकर यांच्या विरोधात तक्रार दाखल करायचा. श्रीधर पावसकर बाळासाहेब ठाकरे यांचे बॉडीगार्ड होते, तर उपेंद्र पावसकर नावाच्या व्यक्तीला ओळखत नाही, श्रीधर पावसकर यांच्या कुटुंबियांचा दावा. मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर रंग फेकल्याप्रकरणी रात्री 1:30 वाजता फॉरेन्सिक टीम घटनास्थळाची पाहणी करणार. फॉरेन्सिक टीमनं रंगाचे नमुने केले गोळा. राज ठाकरे यांच्याकडून मीनाताई ठाकरे यांच्या पुतळा परिसरामध्ये पाहणी, सर्व रिपोर्ट सादर करा, राज ठाकरे यांच्या पोलिसांना सूचना. बंजारा समाजाच्या शिष्टमंडळानं छत्रपती संभाजीनगरमध्ये घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. हैदराबाद गॅजेटनुसार ST प्रवर्गातून आरक्षण द्या, बंजारा समाजाचं निवेदन. मीनाताई यांच्या पुतळ्यावर रंग फेकल्याची घटना दुर्दैवी आणि निषेधार्ह, एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. पोलीस आयुक्तांसोबत चर्चा केली, आरोपीवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना. ठाकरेंच्या शिवसेनेकडून मीनाताईंच्या पुतळ्यासमोर सीसीटीव्ही लावण्यात येणार, तर कालच्या रंग फेकल्याच्या घटनेनंतर पुतळा सीसीटीव्हीच्या निगराणीखाली. दादरमधील मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर रंग फेकल्याचा ठाकरेंचा शिवसेनेचा आरोप. मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची उद्धव ठाकरे यांच्याकडून पाहणी. बीडमध्ये अजित पवार यांच्या ताफ्यासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. अजितदादांचा ताफा पोलीस ग्राउंडकडे जात असताना दोन तरुणांचा आत्महत्येचा प्रयत्न. नांदेडमध्ये आंदोलनाच्या तयारीत असलेल्या ओबीसी बांधवांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. सरकारचं अपयश प्रत्येक ठिकाणी दिसतंय, अशा समाजकंटकांना प्रत्युत्तर मिळेल. मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर रंग फेकल्यानंतर अनिल देसाई आक्रमक. अतिशय दुर्दैवी घटना, ही विकृती आहे. जाणीवपूर्वक समाजात तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न आहे का, हा तपासला जाईल, गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.